नमस्कार, मी धनंजय उंडे आणि SpardhaManch या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपले सर्वांचे स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल या घटकाचा अभ्यास करत आहोत आणि या घटकांतर्गत एका नवीन उपघटकाची आपण सुरुवात करतोय. उपघटकाचं नाव आहे पहा महाराष्ट्रातील वनसंपत्ती. तर आपण सुरू करूया घटकाला. ओके, बघा महाराष्ट्रातील वनसंपत्तीचं महत्त्व काय, वैशिष्ट्य काय हे पाहण्यासाठी आपल्याला वनस्पतींचा प्रकार आणि त्या ठिकाणी पडणारा पाऊस यांच्यामध्ये काय संबंध आहे, यामध्ये काय संबंध आहे हे पाहणे आवश्यक ठरते. त्यानुसार त्या अंतर्गत आपला पहिला मुद्दा आहे बघा वार्षिक पाऊस आणि त्यानुसार पडणारे वनस्पतींचे प्रकार. बघा टेबल फॉर्मॅटमध्ये माहिती दिलेली आहे, वार्षिक पाऊस आणि त्यानंतर पुढचा कॉलम आहे तुमचा वनस्पतींचे प्रकार. बघा वार्षिक पाऊस जर 200 सेमीपेक्षा जास्त असेल तर तिथे तुम्हाला सदाहरित पावसाची जंगले आढळून येतात. त्यानंतर दुसरं आहे 100 ते 200 सेंटीमीटर असेल तर पावसाळी पानझडी जंगले आढळून येतात. 50 ते 100 सेंटीमीटर असेल तर कोरडे पर्णपाती किंवा उष्णकटिबंधीय सवाना प्रकारचे वनस्पती आढळून येते तुम्हाला. आणि त्यानंतर बघा 25 ते 50 सेंटीमीटर असेल तर कोरडा काटेरी झुडूप म्हणजे श्रब असं म्हणतो, स्क्रब असं म्हणतो, श्रब असं म्हणतो, अर्धशुष्क. आणि 25 पेक्षा कमी असेल तर वाळवंटी ह्याच्यामध्ये हे शुष्क वनस्पती आढळून येतात. बघा ह्या मुद्द्यावर जो प्रश्न येतो तर तो प्रश्न असा येतो की सदाहरित पावसाची जंगले ज्या भागात आढळून येतात त्या भागामधलं वार्षिक पर्जन्य किती आहे. मग त्याचं उत्तर असणार आहे तुमचं किती आहे बघा हे 200 सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा अधिक. किंवा प्रश्न असा येऊ शकतो की 200 सेंटीमीटर किंवा अधिकचे पर्जन्य असणाऱ्या भागामध्ये कोणत्या प्रकारच्या वनस्पती आढळून येतात तर सदाहरित पावसाची जंगले. बघा हे सदाहरित का म्हटलं जातं बघा या जंगलांना, कारण या जंगलामधील जे वेगवेगळे झाडं आहेत ते दर कोणत्याही म्हणजे वर्षभरातील तुम्ही कोणताही कालावधी घेतला तर त्या कालावधीमध्ये कोणतं नाही कोणतं तुम्हाला झाड हे हिरवं दिसतं. त्यामुळे त्यावेळेस आपण ज्यावेळेस कॅनोपी विचारात घेतो एखाद्या जंगलाची त्यावेळेस ती आपल्याला ती कायम हिरवी दिसून येते, म्हणून तिला काय म्हटलं जातं सदाहरित जंगलाची, सदाहरित पावसाची जंगले असे म्हटलं जातं. जोड्या लावा म्हणून प्रश्न येऊ शकतो. प्रश्न काय येईल तुमचं वार्षिक पर्जन्य आणि वनस्पतीचे प्रकार आहेत, त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे उत्तर शोधायचं आहे.
ओके, बघा त्यानंतर आता पुढचा मुद्दा आहे, आपण बघितलं की वनस्पतीचं प्रकार आणि पर्जन्य यांचा संबंध काय. पुढचा मुद्दा आहे बघा, महाराष्ट्रातील वनांचं वितरण कसं आहे. बघा पहिला टेबलमध्ये कॉलम पहिला काय सांगतोय, वनांचे प्रकार, आणि दुसरा आहे प्रमाण. म्हणजे इथं सुद्धा ह्या घटकावर सुद्धा प्रश्न काय येतो, जोड्या लावायच्या स्वरूपामध्येच येऊ शकतो किंवा उतरत्या क्रमाने सुद्धा वनांच्या प्रकाराचं जे प्रमाण आहे ते उतरत्या किंवा चढत्या क्रमाने लावा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघूया आपण पहिल्या कॉलममध्ये काय म्हटलं आहे, वनांचे प्रकार आणि दुसऱ्यामध्ये आपल्याला प्रमाण दिले, पर्सेंटेज दिलेले. बघा पहिलं काय तुमचं उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी, बरोबर, ट्रॉपिकल ड्राय डेसिड्युअस हे सर्वाधिक आहेत, ह्याचं प्रमाण आहे 57.41%. आणि त्यानंतर उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी, तर ह्यांचं प्रमाण आहे तुमचं 29.84. बघा उष्ण, आता बघा आपल्याला जर तुम्ही प्रकार पाहिला तर उष्णकटिबंधीय सर्वकडे आढळून येते, त्यामुळे तिथं काही तुमचं कन्फ्युजन होण्याचं काही एक कारण नाही आहे, बरोबर. जे पहिले तीन प्रकार आहेत हे जर आपल्याला जर लक्षात ठेवायचे असतील तर त्यासाठी एक मी एक ट्रिक वापरतो. ती ट्रिक बघा, इथं ट्रॉपिकल शब्द आपल्याला कायम आहे, हा जो दुसरा शब्द आहे बघा इथं तुमचा ड्राय आहे, त्यानंतर हा मॉइस्ट आहे आणि तिसरा सेमी आहे. तर मी हे कसं लक्षात ठेवतोय, तर त्यासाठी बघा मुद्दा असा आहे की मी ABCD जर लिहिली, अल्फाबेटिकल्स लिहिले तर माझं सुरुवातीला D येतं, त्यानंतर M येतं आणि त्यानंतर S येतं. म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये तुम्ही गेलात तर तुमचं D, त्यानंतर M आणि त्यानंतर S येतं. अशा तऱ्हेने काय करताना आपल्याला ह्यांचा उतरता क्रम लावता येईल 57.41%, 29.84% आणि 7.73%. हे तीन जरी बरोबर आले तर कसं बघा उतरता क्रम लावामध्ये आपल्याला एकूण चारच दिलेले असतात, चारपैकी आपल्याला तीनचा आपण क्रम लावून घेतलेला आहे. हा क्रम लावल्यानंतर जो शिल्लक राहील तो ह्यातला कोणताही एक आला तर किंवा हे तीनच आले तर आपल्याला हा अल्फाबेटिकल ऑर्डर लक्षात ठेवायची आणि त्यानुसार आपण काय करू शकतो, जोड्या लावू शकतो. ओके, चला पुढचा मुद्दा आहे बघा महाराष्ट्रातील वनक्षेत्र, forest cover of Maharashtra. बघा हे सुद्धा टेबल फॉर्मॅटमध्ये इथे सुद्धा पुन्हा काय येतं प्रकार, प्रश्न विचारला जातो. बघा ह्या टेबलवर प्रश्न असा आलेला आहे बघा, एकूणच्या समोर जो आकडा दिसतोय तुम्हाला 16.51% आणि हे काय भौगोलिक क्षेत्राशी प्रमाण. तर प्रश्न असा विचारलेला आहे ह्या टॉपिकवर की महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळाचा विचार करता किती क्षेत्रावर वनक्षेत्र आढळून येतं, तर त्याचं उत्तर काय आहे तुमचं 16.51%. हे चौरस चौकिमीमध्ये क्षेत्रफळ लक्षात ठेवा 50,000 आहे. डिटेलमध्ये पॉईंट लक्षात ठेवायची काही गरज नाही, कारण हा दरवर्षी बदलणारा आकडा आहे, पण ऑन ॲव्हरेज 50च्या जवळपास आहे. आणि हा जो आकडा आहे आपल्याला लक्षात ठेवायचा, कारण जर परीक्षेत प्रश्न आला तर 16.51% असंच प्रश्न विचारला जाणार आहे. बघा आपण काय करू आता यातला पहिला प्रकार बघू, खूप घनदाट, मध्यम घनदाट आणि खुले वन. बघा खूप घनदाट ह्यांचं प्रमाण खूप कमी आहे, मध्यम घनदाटचं प्रमाण त्यापेक्षा जास्त आहे आणि खुले वन आहे ह्यांचं प्रमाण त्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे इथं जर तुम्ही बघा ह्यांचं प्रमाण वाढत काय होते, वाढत चालले. खूप घनदाट म्हणजे बघा आपण आता हे लक्षात ठेवण्यासाठी मी काय विचार केला होता, खूप घनदाट वन आहेत हे पृथ्वीसाठी खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे आपल्या पृथ्वीसाठी चांगली गोष्ट आहे, पण चांगल्या गोष्ट आहे म्हणून त्याचं प्रमाणसुद्धा अत्यंत कमी असणार आहे, म्हणून खूप घनदाटचं प्रमाण कमी आहे. इथं 2.84. तीन गट आहेत आपल्याला, मध्यम आहे, मध्यम आहे म्हणून त्या आकड्यावारीमध्ये बघा 2.84 आणि 6.98 ह्याच्यामध्ये आहे हा तुमचा 6.69 म्हणून ते मध्यम येतं. आणि सगळ्यात शेवटी तुमचं खुलं वन येतंय, खुलं वन मग किती आहे हे 6.98. म्हणजे इथं आपल्याला काय करायचं आहे, चढता क्रम लक्षात ठेवायचा आहे आणि त्याचं उत्तर काढायचं आहे. ओके, हां, आता बघा पुढचा मुद्दा आहे, यावर प्रश्न कसा येतो बघा. प्रश्न येतो की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र आहे किंवा खालील जिल्ह्यांचं वनक्षेत्रानुसार उतरता क्रम लावा. तर आपण पाहूया बघा, महाराष्ट्रातील जिल्हावार वनाच्छादन हे क्षेत्रफळ दिले, पहिले 5 जिल्हे आणि शेवटचे 5 जिल्हे. प्रश्न असा येतो की सर्वाधिक वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता किंवा सर्वात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता, किंवा उतरता क्रमानुसार उतरता क्रम पहिल्या 3 ह्यांचा आणि शेवटून 3 लक्षात ठेवायचे आपल्याला, म्हणजे 34, 33, 34, 35 हे असं प्रश्न विचारला जातो, बरोबर. बघा पहिला आहे तुमचं ऑफकोर्स गडचिरोली, इथं क्षेत्रफळ दिले, क्षेत्रफळावर आपण लक्षात घ्यायचं नाही, वनक्षेत्र लक्षात ठेवायचं, 9902 एवढं ह्याचं वनक्षेत्र आहे, बरोबर. त्यानंतर रत्नागिरी आहे, रत्नागिरीमध्ये तुमचं किती आहे 4211 आणि चंद्रपूरमध्ये आहे तुमचं 4050, बरोबर. हे 3 लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला वनक्षेत्राच्या उतरत्या क्रमानुसार, बरोबर. उतरत्या क्रमासाठी तुम्ही काय करू शकता, हे 3 नाव लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला, रत्नागिरी आणि तुमचं चंद्रपूर. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की तुमचं शेवटचे 3 जिल्हे कोणते आहेत बघा. आता इथं महाराष्ट्रामध्ये आपण काय म्हणतोय सध्या की आपल्याला माहिती आहे की 36 जिल्हे आहेत, पण इथं 35 पर्यंतच नंबर का दिलेले आहेत, कारण ही जी आकडेवारी काढलेली आहे त्यावेळेस कदाचित पालघर आणि ठाणे यांचं विभाजन झालं नसेल, त्याला एक बेस्ट धरून ही आकडेवारी काढली असेल, त्यामुळे कदाचित आपल्याला 35 आकडे दिसत आहेत. तर बघा सर्वाधिक आपल्याला गडचिरोली आहे, जंगलाचा भाग आहे. आता बघा आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या कुठं आहे आपल्याला माहिती आहे, म्हणजे सर्वाधिक म्हणजे तशी म्हणण्यापेक्षा जास्त लोक कमी जागेमध्ये कुठे आहेत तर मुंबई शहरामध्ये आहेत, म्हणून ऑफकोर्स तुमचं काय असणार आहे, मुंबई शहरामध्ये वनक्षेत्र किती असणार आहे तुमचं एकदम कमी असणार आहे, हे किती आहे 3.20 चौरस किमी, बरोबर. त्याच्या आधी लातूर आहे आणि जालना आहे.
जालना, लातूर आणि मुंबई हे असे तीन लक्ष आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. यामध्ये आणखी एक प्रश्न काय येतोय बघा, एक प्रश्न असा येऊन गेला होता की 4 जिल्ह्यांचे नावं दिले होते आणि त्यातलं सर्वात कमी वनक्षेत्र कुठं आहे, तर त्या प्रश्नाचं त्या ठराविक प्रश्नाचं उत्तर लातूर होतं, कारण बाकीच्या कोणत्याही जिल्ह्याच्या तुलनेमध्ये लातूरचं प्रमाण वनक्षेत्राचं कमी आहे. पण लातूरपेक्षा आणखी कोणता कमी आहे जर पाहायचं असेल आपल्याला तर हे मुंबई शहर आहे आणि त्याच्यामध्ये किती 3.20 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे. ओके, आता बघा पुढचा मुद्दा आहे काय, महाराष्ट्रातील जिल्हावार वनच्छादन भौगोलिक क्षेत्राचे प्रमाण. म्हणजे इथं आपल्याला आता पर्सेंटेज काढायचे, हे प्रमाण म्हटले ना, इथं ह्याला काय करायचंय पर्सेंटेज काढायचे. इथं सुद्धा आपण पर्सेंटेज विचारात घेत आहोत, बरोबर. बघा आधीच्या टेबलमध्ये आपण पाहिलं होतं की गडचिरोलीमध्ये वनक्षेत्र सुद्धा जास्त होतं आणि प्रमाण सुद्धा जास्त आहे, कारण बघा 14,400 क्षेत्रफळ आहे, त्यापैकी 9,900 वनक्षेत्र आहे, म्हणजे ऑलमोस्ट 70%. इथं किती आहे हे 68.71, म्हणजे ऑलमोस्ट 70% क्षेत्रावर आपल्याला वनक्षेत्र आढळून येतं. त्यामुळे तिकडं तुमचं काय येतोय 1 नंबरला येतोय. तिकडं काय होतं 2 नंबरला तुमचं रत्नागिरी होतं, पण इथं आता 2 नंबरला सिंधुदुर्ग गेलंय. कारण बघा काय झालंय, क्षेत्रफळ पहा, वनक्षेत्राचं प्रमाण रत्नागिरीमध्ये जास्त आहे कशाच्या तुलनेमध्ये तुमच्या सिंधुदुर्गच्या, पण सिंधुदुर्गचं क्षेत्रफळ कमी आहे आणि त्या क्षेत्रफळामध्ये वनक्षेत्राची तुलना जास्त केली तर काय होते तुमची ती जास्त भरते. तर त्यामुळं तुमच्या भौगोलिक क्षेत्राचे प्रमाण पर्सेंटेजमध्ये सिंधुदुर्ग 2 नंबर आणि रत्नागिरी 3 नंबरला आहे, बरोबर. आता बघा, आता ज्यावेळेस असे जे कन्फ्यूज करणारे विषय असतात ना त्यावेळेस काय करायचं, त्यांना शेजारी शेजारी लिहून ठेवायचं, मग जेणेकरून काय होतं आपल्याला ते लक्षात ठेवायला सोपं जातं. बघा इकडे बघा, हे गडचिरोली, रत्नागिरी आणि चंद्रपूर आहे, बरोबर. मग मी काय लिहितो, गडचिरोली, रत्नागिरी आणि चंद्रपूर, बरोबर. इथं दुसरीकडे तुमचं गडचिरोली आहे, इथं तुमचं काय आहे सिंधुदुर्ग आहे आणि इथं तुमचं पुन्हा रत्नागिरी आहे. बघा हे दोन लक्षात ठेवायचे तुम्हाला, गडचिरोली गडचिरोली दोन्ही जागेवर आहेत. रत्नागिरी रत्नागिरी इकडं तुमच्या क्षेत्रफळामध्ये जास्त आहे, प्रमाणामध्ये 3 नंबरला आहे, आणि इकडं तुम्हाला नवीन चंद्रपूर आणि काय करायचं आहे सिंधुदुर्ग घ्यायचे. हा एक हे 6 अक्षर लक्षात ठेवले ना तर तुमचा 1 मार्क नक्की होतो. आता बघा शेवटचे 5 जिल्ह्यात पण आपल्याला पुन्हा शेवटी 3च विचारात घ्यायचे आहेत, बरोबर. तिकडं जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला लक्षात येते बघा, आधी बघा इकडं बघू आपण एका मिनिटामध्ये. बघा जालना, लातूर आणि मुंबई, बरोबर. जालना, लातूर, मुंबई असा होता क्रम. इथं सुद्धा क्रम कसा झालाय बघा, इथं पुन्हा जालना कायम राहिले, त्यानंतर तुमचं सोलापूर आलंय मध्ये, आणि इकडं काय आहे, लातूर आहे. म्हणजे बघा ह्या दोन्हीमध्ये तुम्ही पहिले तीन हे क्षेत्रफळानुसार आणि प्रमाणानुसार, क्षेत्रफळानुसार प्रमाणानुसार असं लक्षात गेलं तर लक्षात येते तुमचं पहिला जो नंबर आहे ते दोन्हीमध्ये एकच जिल्हा आहे, इकडं गडचिरोली आहे, इकडे गडचिरोली आहे, इकडं तुमचा हा 33 नंबरला, इकडं दोन्ही जागेवर जालना आहे, पण दुसरा आणि तिसरा जो आहे ह्यांनी एकमेकांची जागा बदलली. बघा रत्नागिरी इथं 2 नंबरला होता, इथं 3ला गेलाय, इथं सुद्धा लातूरनं काय केली आपली 2 नंबरची जागा सोडून हा 3 नंबरला गेलेला आहे. आणि जर तुम्ही असं लक्षात ठेवलं तर तुम्हाला मग बाकीचे तिथं तुमच्या दिलेल्या ऑप्शनमधून ऑप्शन ठेवणं सोपं जातं आणि तुम्ही उत्तर काढू शकता. बरोबर आहे. बघा आता ह्या प्रश्नामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात येते का बघा, इथं मुंबईचं एकूण क्षेत्रफळ आपण गोष्ट एक विचारात घेतोय. बघा मुंबईमध्ये एकूण क्षेत्रफळ आहे वनक्षेत्राचं किती आहे ते 3.20 आहे, पण त्याचं क्षेत्रफळ 157 आहे, बरोबर. म्हणजे एकास 50 म्हणजे ऑलमोस्ट 2%च्या जवळपास काय आहे हे क्षेत्रफळ आहे. जर एकास 50 म्हणलं आपण, बरोबर, हे 3 भाग दिला याला, ह्याला 3 दिला तरी 50 येते, म्हणजे ऑलमोस्ट 2%च्या जवळपास येईल क्षेत्रफळ. पण हे जर तुम्ही लातूरच्या बाबतीत बघताय तर बघा हे जे आहे लातूरमध्ये हे प्रमाण किती आहे, प्रमाण फक्त 0.1% आहे. म्हणजे एकूण क्षेत्रफळामध्ये मुंबई जरी सर्वात शेवटी असला तरी शेवटचे 5 जिल्हे तुम्ही विचारात घेतले तर त्यांच्या प्रमाणाचा विचार करता मुंबई सर्वांपेक्षा जास्त आहे. बघा शेवटच्या 5 मधला उस्मानाबाद पहिल्या ह्याच्यामध्ये फक्त 0.65% वनांचं क्षेत्रफळ आहे, मुंबईमध्ये ते ऑलमोस्ट 2% आलं. म्हणजे शेवटचे जे 5 जिल्हे आहेत त्यांच्या प्रमाणाच्या तुलनेमध्ये मुंबईचं क्षेत्रफळ जास्त आहे, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, बरोबर आहे. आता पुढचा मुद्दा काय बघा, महाराष्ट्रातील अभयारण्य. बघा ह्यावर प्रश्न कसा विचारला जातो बघा, अभयारण्याची निर्मिती, निर्मिती म्हणजे स्थापना म्हणायची आपल्याला, स्थापना वर्षावर प्रश्न येतो आणि स्थापना वर्षावर प्रश्न हा सहसा पहिलं कोणतं आहे, पहिलं अभयारण्य कोणतं, म्हणजे कोणत्याही एखादी संस्था आहे, कोणताही घटक आहे, त्यामध्ये एकापेक्षा जास्त गोष्टींची निर्मिती झाली तर पहिले कोणते आहे किंवा दुसरी कोणती आहे, इथपर्यंतच प्रश्न तुमचे लिमिटेड राहतात. सेम गोष्टी इथे अप्लाय होते. त्यानंतर दुसरा प्रकार असतो की अभयारण्यामध्ये कोणतं पाणी किंवा प्राणी किंवा पक्षासाठी ते तुमचं आरक्षित आहे का, त्यांचा जिल्हा आहे का आणि ह्यांचं एखादं वैशिष्ट्य आहे का. म्हणजे हे सर्व आपण काय केलं, हे एका टेबल फॉर्मॅटमध्ये येण्यामागचं कारण काय, तर आपल्याला जसे प्रश्न विचारले जातात त्यानुसार आपल्याला विचार करायचा आहे. एकदा आपण सर्व टेबल पाहून घेऊया. काय बघा, अभयारण्य ताडोबा अंधारी हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. इथं कोणत्या प्राणी पक्षासाठी विशेष आरक्षित नाहीये, पण याचं वैशिष्ट्य काय, सर्वात पहिले अभयारण्य कधीचं आहे हे 1955चं.
बरोबर. त्यामुळे प्रश्न असा येऊ शकतो की ताडोबा अंधारी या अभयारण्याची निर्मिती कधी झाली किंवा स्थापना कधी झाली, तर त्याचं उत्तर असणार आहे तुमचं 1955 असणार आहे. त्यानंतर बघा पुढचं आहे राधानगरी, जिल्हा आहे कोल्हापूर आणि हे कशासाठी आहे? तुमच्या गव्यासाठी आरक्षित आहे. त्यानंतर देऊळगाव रेहेकुरी आहे, हे कुठं आहे? तुमच्या अहमदनगर, आरक्षित कशासाठी आहे? काळवीटसाठी आहे. भीमाशंकर पुणे आणि शेकरू, शेकरू काय हा आपला काय आहे? महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे, बरोबर. त्यानंतर पुढचं आहे तुमचं नायगाव मयुरेश्वर, हे बीड जिल्ह्यामध्ये आहे, हे कशासाठी आहे? पुन्हा मोरासाठी आहे. त्यानंतर मयुरेश्वर सुपे हे कुठं आहे? पुण्यामध्ये आहे, पुन्हा मोरासाठी आहे. कारंजा सोहोळ हे जिल्हा आहे तुमचा वाशिम, वाशिम जिल्ह्यामध्ये प्राणी किंवा पक्षी त्याचा काळवीट आहे. त्यानंतर नवीन माळढोक हे कुठं आहे? उस्मानाबाद आणि सोलापूरमध्ये आहे. ह्याचं वैशिष्ट्य काय झालंय की ह्याचं क्षेत्रफळ सर्वात कमी आहे, ह्याचं अलीकडे क्षेत्रफळ कमी करण्यात आलं आहे आणि जे नवीन आहे त्याचं क्षेत्रफळ आता किती झालेलं आहे तुमचं 1.98 1.98 चौरस किलोमीटर आहे, म्हणजे 2 चौरस किलोमीटरपेक्षा कमी झालेलं आहे. त्यानंतर ठाणे खाडी अभयारण्य हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, हे कशासाठी? तुमच्या फ्लेमिंगोसाठी आरक्षित आहे. आणि काय आहे हे सर्वाधिक क्षेत्रफळ आहे याचं किती आहे बघा, हे 1690 चौरस किलोमीटर. म्हणजे बघा आपण हे सर्व टेबलमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण प्रश्न कसे असतात हे पाहूया. आता मी तुम्हाला सांगितलं ताडोबा अंधारीवर प्रश्न काय येईल, जिल्ह्यावर प्रश्न विचारला जाईल, जिल्ह्यावरचा प्रश्न येऊन गेलाय ते आपल्याला माहिती आहे चंद्रपूर, पण वैशिष्ट्य लक्षात आलं पाहिजे आपल्याला की पहिलं अभयारण्य आहे आणि स्थापना, त्यामुळे तुम्हाला ताडोबा अंधारीचं वर्ष स्थापना वर्ष माहिती असलं पाहिजे 1955. राधानगरीचा प्रश्न आपल्याला माहिती आहे, राधानगरीचं कोल्हापूरशी संबंधित आहे, पण ह्यावर प्रश्न आला होता की राधानगरी अभयारण्य कोणासाठी आरक्षित आहे, तर ते गव्यासाठी आरक्षित आहे. त्यानंतर भीमाशंकरच्या संदर्भात प्रश्न आला होता की कोणत्या प्राण्यासाठी किंवा पक्षासाठी आरक्षित आहे, तर इथं शेकरू आहे. शेकरूच्या संदर्भात प्रश्न असा आलेला आहे की महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे, तर त्याचं उत्तर तुमचं पुन्हा शेकरू आहे. नायगाव मयुरेश्वर प्रश्न आलेला आहे, प्रश्न विचारला होता की नायगाव मयुरेश्वर हे अभयारण्य कशासाठी आरक्षित आहे, तर मोरासाठी आहे. त्यानंतर नवीन म्हाळडोकचं मी सांगितलं तुम्हाला की यावर प्रश्न क्षेत्रफळ कमी झाल्यापासून आला नाही, पण येऊ शकतो काय, तर सर्वात कमी क्षेत्रफळ असणार आहे ते किती क्षेत्रफळ 1.98 चौरस किलोमीटर. आणि हे ठाणे खाडीचं वैशिष्ट्य 1690 सर्वाधिक. आणि ठाणे खाडी जे अभयारण्य आहे ह्याचं एक आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे हे एकमेव अभयारण्य आहे, हे तुमचं मनपा क्षेत्राखाली येतं, म्हणजे महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये येणारं हे एकमेव. तुम्ही बाकीचे सर्व पहा, इथं कोणत्याही अभयारण्य तुमच्या महानगरपालिकेच्या म्हणजे नागरिक क्षेत्रामध्ये येत नाही, हे सर्व तुमचे ग्रामीण भागामधील अभयारण्य आहेत. ठाणे खाडी हे एकमेव अभयारण्य आहे जे मनपा महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये येतं आणि ते कशासाठी तुमच्या फ्लेमिंगोसाठी आरक्षित आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे, बरोबर.
चला पुढचा मुद्दा काय बघा, महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने. पुन्हा आपण काय केले, त्यांना टेबल फॉर्मॅटमध्ये मांडले. प्रश्न यावरच विचारला जातो, टेबलमध्ये जे सर्व माहिती दिल्यात फक्त प्रश्न त्या भोवतीच फिरतो, त्यामुळे सर्व टेबल आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित पाहायचं आहे. बघा काय म्हणतोय पहिला मुद्दा. पहिला मुद्दा आहे राष्ट्रीय उद्यान. बघा एकूण किती आहेत, 1 2 3 4 5 6. म्हणजे हा सुद्धा प्रश्न होऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय उद्यानांची संख्या किती आहे, तर एकूण 6 आहेत. हा तुमचा 1 नंबर, 2 3 4 5 आणि 6 जिल्हा आहे. प्रश्न येऊ शकतो राष्ट्रीय उद्यान जोड्या. बघा ताडोबा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण स्थापना ऑलरेडी पाहिली 1955. क्षेत्रफळ किती आहे, 116.55 चौरस किलोमीटर. वैशिष्ट्य काय आहे, सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कशातलं तुमचं हे महाराष्ट्राच्या संदर्भामधलं तुमचं राष्ट्रीय उद्यान आहे, बरोबर. त्यानंतर पुढचं आहे गुगामल, अमरावतीमध्ये येतं. स्थापना वर्ष एकच लक्षात ठेवायचं आपल्याला, कोणतं 1955चं. हे जरी दिलेलं असलं तरी ह्याची काही गरज नाही, तुम्हाला लक्षातच ठेवायचं असेल तर सर्वात शेवटीची स्थापना चांदोलीची आहे 1985, हे लक्षात ठेवलं तर चालेल, पण ह्याची स्थापना वर्ष आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर गुगामल आहे 1974ची स्थापना, 361.67 चौरस किलोमीटर आहे. ह्याचं वैशिष्ट्य सर्वाधिक क्षेत्रफळ आहे, सर्वाधिक क्षेत्रफळ आहे. त्यामुळे प्रश्न आला की खालीलपैकी कोणाचं सर्वाधिक क्षेत्रफळ आहे, तर गुगामल त्यामध्ये ऑप्शनमध्ये असणार आहे. त्यानंतर नवेगाव, त्याचा जिल्हा आहे गोंदिया, क्षेत्रफळ 133, यावर प्रश्न नाही येणार. पेंच नागपूरमध्ये येणार 1975, यावर सुद्धा प्रश्न नाही येणार. बोरिवलीवर प्रश्न येऊ शकतो, कारण बोरिवलीवर प्रश्न येईल. बघा इथं हे कन्फ्यूज होणारे नाहीत, पण तुमचा हा जिल्ह्याच्या संदर्भात मुंबई शहर का मुंबई उपनगर, घाईमध्ये आपण मुंबई शहर कदाचित करू शकतो, पण ते लक्षात ठेवायचं आहे, मुंबई उपनगरमध्ये आहे. आणि दुसरा एक प्रश्न यावर होऊ शकतो, ह्याचं काय आहे, सर्वात कमी क्षेत्रफळ. क्षेत्रफळ किती आहे तुमचं, 86.96 चौरस किलोमीटर, बरोबर. सर्वात कमी क्षेत्रफळ असणारं तुमचं बोरिवली. त्यानंतर चांदोली, चांदोलीची स्थापना वर्ष 1985, 317 तुमचं क्षेत्रफळ आहे. 4 जिल्हे संबंधित आहेत, कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, बरोबर. आता बघा प्रश्न कसा येतोय, ताडोबाचं वर्ष विचारलं जातं, वैशिष्ट्य विचारलं जातं. गुगामलचं तुम्हाला क्षेत्रफळ लक्षात का ठेवायचंय, कारण हे सर्वाधिक आहे, बरोबर. आकडेवारीमध्ये विचारणार नाहीत कधी ते की किती क्षेत्रफळ आहे, पण विचारतील की सर्वात जास्त कोणाचं आहे, तर ते तुमच्या गुगामलचं आहे. त्यानंतर बोरिवलीचा संदर्भ तुम्हाला सांगितलं मी, ठिकाण काय आहे, मुंबई शहर की मुंबई उपनगर विचारलं जातं.
आकडा लक्षात राहिला तर ठीक, 80.96 सर्वात कमी क्षेत्रफळ आहे. आणि चांदोलीच्या संदर्भात आजपर्यंत प्रश्न असा आलेला आहे की चांदोली अभयारण्य राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मग ऑप्शनमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचे कोल्हापूर, सातारा, सांगली आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांच्या बॉर्डरवर आहे. आता हे चार जिल्हे कशामुळे कसे येतात पहा, काय होतंय, तो जो चांदोलीचा जो अभयारण्याचं क्षेत्र आहे ते त्याच्या ज्या सीमा आहेत नैसर्गिक, त्या नैसर्गिक सीमा चारही जिल्ह्यांना एकमेकांना भेटतात, म्हणून ते आपल्याला काय दिसते, एका जागेवर आलेले दिसतात. हे चार जिल्ह्यांवर प्रश्न येऊन गेलेला आहे. ओके, हां, आता बघा हा मुद्दा आहे पुढचा, महाराष्ट्रातील संवर्धन राखीव क्षेत्र. यावर आजपर्यंत कधी प्रश्न आलेला नाही, पण तरी बी आपण विचारात घेऊया. काय बघा ह्यांचं म्हणणं आहे ते आपण वाचून घेऊया. किती आहेत संख्या, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक नंबर म्हणजे तुम्हाला किती आहेत संवर्धन राखीव क्षेत्र, तर एकूण 7 आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांचं जिल्हा, क्षेत्रफळ आणि घोषणा वर्ष यावर बघू. पहिला आहे तुमचं बोरगड आहे, हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, क्षेत्रफळ 3.49, सर्वात कमी आहे आणि सर्वात आधीचं आहे. त्यामुळे लक्षात काय ठेवायचं आपल्याला, बोरगड लक्षात राहिलं पाहिजे, नाशिक जिल्हा आहे, सर्वात कमी क्षेत्रफळ आणि सर्वात आधी घोषणा. बघा ह्यांचे सगळ्यांचे तुम्ही वर्ष विचारात घ्या, सर्वात आधी घोषणा तुमची बोरगडची आहे, बरोबर. त्यानंतर कोलामार्का हे गडचिरोलीमध्ये आहे, क्षेत्रफळ दिलंय 180, घोषणा 2013. ममदापूर नाशिक 54.46 क्षेत्रफळ 2014. मुक्ताई भवानी हे तुमचं कुठं जळगाव जिल्ह्यामध्ये येतं, क्षेत्रफळ दिलं 122.74. ह्याचं वैशिष्ट्य काय तुमचं, हे सर्वाधिक क्षेत्रफळ आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. मुक्ताई भवानी आहे 122.74, आकडा नाही पण सर्वाधिक कोणते, मुक्ताई भवानी आहे हे लक्षात घ्यायचे. तोरणमाळ नंदुरबारमध्ये येतं, अंजनेरी नाशिकमध्ये येतं, तिलारी हे कोल्हापूरमध्ये येतं आणि 2020. त्यामुळे प्रश्न यावर येऊ शकतो, अलीकडे स्थापन झालेलं किंवा घोषित झालेलं संवर्धन राखीव क्षेत्र कोणतं, तर ह्याचं उत्तर तुमचं काय असणार आहे, तिलारी आहे. आणि ही तिलारी आहे कुठं, तुमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. ओके, ह्या आता बघा यावर लक्षात आपल्याला ठेवायचं आहे, बोरगड सर्वात कमी क्षेत्रफळ आहे 2008चं, त्यानंतर मुक्ताई भवानी सर्वाधिक क्षेत्रफळाचं आहे, तिलारी कोल्हापूर आणि हे सर्वात अलीकडचं आहे. आणि एकूण संख्या किती आहे, ही संख्या आपली एकूण 7 आहे. हां, आता बघा आपण अभयारण्य, जीवावरण क्षेत्र, राष्ट्रीय उद्यान याविषयी माहिती पाहिली, पण ह्या तिघांमध्ये संबंध काय आहे किंवा ह्या तिघांना आपण वेगवेगळं करू शकतो का, ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक काय आहे का, ह्या अँगलनं सुद्धा कधी कधी प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन स्टेटमेंट देऊन त्या स्टेटमेंट बरोबर का चूक असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा पहिला कॉलम तुमचा आहे निकष, त्यानंतर वन्यजीव अभयारण्य, जीवावरण क्षेत्र आणि चौथा कॉलम आहे तुमचा राष्ट्रीय उद्यान. पहिला निकष काय बघा, संरक्षण. आता बघा नावात काय म्हटलंय, वन्यजीव अभयारण्य. वन्यजीवामध्ये तुमचं काय येतं, प्राणी, पक्षी, कीटक, सरपटणारे प्राणी, म्हणजे हे सर्व तुमचं काय येतंय, वन्यजीव येतं ना, हे जीव दिसतोय तुम्हाला बघा, प्राणी पक्षी कीटक सरपटणारे, त्यामुळे त्यांना संरक्षण देतं. हे जीवावरण क्षेत्र बघा, इथं जीवावरणामध्ये, आता जीवावरणामध्ये तुम्हाला फक्त प्राणी येणार नाहीत, यामध्ये तुमच्या वनस्पती येतील, त्यामुळे तुमची ही जैवविविधता तुम्हाला पाहिजे, बरोबर. जीवावरण क्षेत्रामध्ये तुमची जैवविविधता, जीवांमध्ये इथं तुम्हाला फक्त प्राणी पक्षी विचारात घ्यायचे आहेत. आणि राष्ट्रीय उद्यानामध्ये बघा सर्वच येते, प्राणी पक्षी बघा, वनस्पती प्राणी भूभाग ऐतिहासिक वास्तू सर्व, म्हणजे इन्क्लुझिव्हनेस जर घ्यायचा झाला, सर्वसमावेशकता, वन्यजीव अभयारण्यानंतर जीवावरण आणि त्यापेक्षा जास्त इन्क्लुझिव्ह तुमचं राष्ट्रीय उद्यान असते, कारण ह्याच्यामध्ये वनस्पती प्राणी भूभाग आणि ऐतिहासिक वस्तू या सर्वांना संरक्षण प्रदान केलं जातं. बघा आता इथं हे ठराविक ह्यांच्यासाठी आहे, म्हणजे बघा प्राणी पक्षी म्हणून ह्यांना निर्बंध कमी आहे, म्हणजे एका ठराविक भागांसाठी त्यांचं निर्मिती केलेली आहे वन्यजीवासाठी, म्हणून ह्याचा निर्बंध जास्त नसतो, इथं कमी आहे. त्यानंतर जीवावरण क्षेत्रामध्ये जास्त आहे म्हणून संरक्षण निर्बंध जास्त आहे, तर राष्ट्रीय उद्यानामध्ये कडक आहेत. बघा मी लक्षात ठेवण्यासाठी असंच केलं होतं की इन्क्लुझिव्हनेस वाढत चालली आहे की त्याच्यामधलं निर्बंध काय होतात, वाढत जातात. म्हणजे इथं कमी निर्बंध, इथं मध्यम निर्बंध, इथं कडक निर्बंध. सेम तुमचं परवानगीच्या बाबतीमध्ये लागू होतं. बघा परवानगी आवश्यक नाही कारण इथं निर्बंध कमी आहेत, मध्यम आहे निर्बंध म्हणून इथं विशिष्ट क्षेत्राच्या अधीन, आणि इथं तुमची परवानगी आवश्यक आहे. परवानगी आवश्यक नाही इथून सुरुवात होते, परवानगी नाही तर परवानगी आहे, आणि ह्या दोन्हींच्या मध्ये तुमच्या विशिष्ट क्षेत्राच्या अधीन असा मुद्दा येतो, बरोबर. सेम तुमचे हे जे खालचे मुद्दे आहेत त्या सर्वांमध्ये बघा लक्षात येते का, तुम्ही डावीकडून उजवीकडे म्हणजे इन्क्लुझिव्हनेस जसा वाढत जातोय तसं त्याच्यामधले जे असणाऱ्या परवानग्या आहेत किंवा निर्बंध आहेत त्या वाढत जातात. हस्तक्षेप बघा इथं हे सर्वांसाठी खुले आहे, म्हणजे हस्तक्षेप केला करू शकतो आपण. वेगवेगळ्या भागानुसार विविध कृतींना परवानगी दिली जाते. आणि सर्वात शेवटी तुमचं राष्ट्रीय उद्यान सामान्य जनतेला यादृच्छिक प्रवेशाची परवानगी नाही, म्हणजे सहज मी रँडमली जाऊन येतो राष्ट्रीय उद्यानात असं तुम्हाला करता येत नाही. तुम्ही वन्यजीव अभयारण्यामध्ये सहज फिरू शकता, तिथं तुम्हाला कोणी अडवणार नाही, पण राष्ट्रीय उद्यानाच्या बाबतीत असं घडत नाही. म्हणजे तुम्हाला डावीकडून उजवीकडे जाताना काय करायचं आहे, जे निर्बंध हस्तक्षेप किंवा परवानगी आहे ती एकदम कडक कडक वाढवत जायचं आहे, त्यांचं प्रमाण वाढवत जाण्याचं गरज आहे. अशा तऱ्हेने आपला हा महाराष्ट्रातील वनसंपत्ती हा घटक संपलेला आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.